नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज आपण शिरपूर तालुक्यातील आपकी जय या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी स्तंभ उभारण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं. आपकी जयचे कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या अ, संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. आपण जाणून घेऊया त्यांचं प्रत्येक गावामध्ये काय अ, प्रकार आहे. अ, सर, काय सांगणार आज तुमच्या ह्या हे जे गाव आहे शिरपूर तालुक्यातील कुठलं गाव आहे आणि या ठिकाणी कुठला का हे अ, हे राबवतात आपण?
देवदास महादू देवदास महादू बिल जवखेडा गावात याच्यात आम्ही ठाम उभारण्याचे कार्यक्रम ठेवलेला आहे.
कुठल्या गावात आहे सर ती?
जवखेडा गाव, शि- शिरपूर तालुका, शिर जिल्हा धुळे, शिरपूर तालुका, एक जवखेडा गावात स्तंभ उभा आहे. स्तंभ तुम्ही मला
जवखेडा गाव आहे, शिरपूर तालुका, धुळे जिल्हा. आता ते थंब उभा केला आहे, आता दादाच्या आधारावर उभा केला.
या ठिकाणी जे आपले कार्यकर्ते आहेत, जे व- वरिष्ठ कार्यकर्ते आहेत, त्यांच्या माध्यमातून हा जो स्तंभ आहे या उभारण्यात आला आहे. जवखेडा गावातील ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये असलेल्या एका दर्जाच्या जवळ या ठिकाणी आपल्यासोबत ज्येष्ठ जे नेते आहेत ते आपण त्यांना देखील काही विचारू. दादा, काय सांगणार? दोन मिनिटं जरा डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्याला एक विचारण्यात आहे. या ठिकाणी असंख्य महिला या ठिकाणी उपस्थित आहे. दादा, काय सांगणार आप आज या ठिकाणी अ, जे अ, स्तंभ उभारण्यात आले ते कुठे कुठे उभारण्यात आले आणि काय असेल पुढचे परिस्थिती?
तर अ, हे जे काय आहे आता हल्ली अ, सुरुवात केली आहे आणि ती सुरुवात याच्यासाठी केली का आज युनो युके दिल्ली गल्ली हे पूर्ण देशामध्ये उभारलं जाईल आणि त्याला कारण एकच आहे. कारण हे आहे की बुवा राजस्व भारत सरकार सत्यमेव जयते, अ, जे आदिवासी या एजेंडावर आम्ही हे जे काय काम करत आहे त्याला प्रतिसाद अ, समाजाकडनं भेटला आहे, भेटणारच, त्याबद्दल वाद नाही. पण अ, इथे विषय असा झालेला आहे साहेब का बुवा हे राजस्व भारत सरकार सत्यमेव जयते हा जो स्तंभ आहे हा स्तंभ का आमचा घरचा किंवा आमचा स्वतःचा आहे असं नाही, हा पूर्ण विश्वाचा आहे. आणि त्या विश्वामध्ये ह्या लोकांनी जे कंपनीवाले आहे, जसं का विपिन भाई मंगलदास चोखवाला आहे, उद्योगपती आहे, त्यांच्यासारख्या लोकांनी करोडो रुपये कमवून हे लोकांनी अ, थापा मारल्या, दिशाभूल केली. तर आमचं एवढंच म्हणणं आहे पत्रकारांच्या अनुसार, पत्रकार हे एक आमचे अ, समाजाचे एक स्तंभ आहे आणि त्या स्तंभानुसार आम्ही जे काय कार्य करत आहे त्याला का प्रतिसाद मिळत आहे आणि मिळणार, त्याबद्दल वाद नाही. तर हे जे आता हल्ली चालवत आहे संविधान, land revenue rules, treasury rules आणि आम जनता, तर आम जनतेला सुद्धा माहिती नाही की बुवा हा स्तंभ कशाचा कशाचा आहे, कोणाचा आहे. तर हा देशाचा गंभीर प्रश्न आहे. आणि असा प्रश्न आहे साहेब का जेव्हा संविधान लागू नाही झालं त्या दिवस त्या ते दिवसापासून तर आतापर्यंत जे काय झालेले, जे काय घटना घडलेली ते सुद्धा मी तुम्हाला जर सांगणार की बुवा साहेब आमच्यावर आरोप लावताय, पण मी आरोप नाही लावत साहेब, कारण संविधान हे सगळ्यांसाठी आहे आणि land revenue rules, treasury rules पण सगळ्यांसाठी आहे. आणि साहेब हे जे आता हल्ली जे काय चालवत आहे हे व्यापारी, कर्मचारी, पुढारी हे काय भारत सरकार नाही. भारत सरकार हा एकच आहे आणि तो भारत सरकार आहे युनोमध्ये पण एकच आहे, दिल्लीमध्ये पण एकच आहे आणि गल्लीमध्ये पण एकच आहे.
सर, आपला अजेंडा काय असेल? आपण हे स्तंभ उभारत आहात भारत सरकार कुटुंब परिवाराच्या माध्यमातून, हा आदिवासी पट्ट्यामध्ये मानला जातो, इतर भागामध्ये नाही. महाराष्ट्रामध्ये जे शासन आहे रेव्हेन्यू लागतं ते संविधानाच्या अंतर्गत असलेले प्रत्येक गोष्ट असते आणि संविधानाने जे अधिकार तुम्हाला दिले ते आम जनतेला देखील दिले. या संदर्भामध्ये काय सांगणार आपण? जे स्तंभ आहे कुठे कुठे उभारणार आहेत आणि आपली पुढची राजकीय भूमिका या आपल्या भारत सरकार कुटुंब परिवाराचं पुढचं हे काय असेल?
तर भारत सरकार भारत सरकार हा एक किंवा सतरा किंवा वीस असं नाही, भारत सरकार हा एकच आहे. पहिले पण एकच होता, आता पण एकच आहे आणि याच्या पुढे पण एकच राहणार. हे आजीवन युनोमध्ये स्थापना झालेली, युनोमध्ये डिक्लेअर झालेलं आहे. पण साहेब या लोकांनी काय केलं की बुवा व्यापारी म्हणा, कर्मचारी म्हणा, पुढारी म्हणा, परत त्याच्यामध्ये कलेक्टर साहेब म्हणा, ह्या लोकांनी याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि देत नाही.
तर आपली काय भूमिका असेल यात?
आमची भूमिका हेच आहे की बुवा सगळ्यांचा हक अधिकार मिळाला पाहिजे आणि सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. कारण हा विषय जो आहे हा विषय फार गंभीर आहे साहेब आणि या विषयाला कोणी विषय म्हणजे घेतच नाही. आता मला एक सांगा साहेब, हे तर तुम्ही आले मीडिया समोर आणि तुम्ही जर हे आम्हाला प्रतिसाद दिला आणि तुमच्यामुळे आम्हाला हे सगळं काय करायला बघायला भेटलं आणि हे काम करायला भेटलं. बाकी
आपण किती किती ठिकाणी आज स्तंभ उभारणार आहे?
हे पूर्ण ऑल ओव्हर मध्ये म्हणजे पूर्ण देशामध्ये हा स्तंभ उभारला जाईल, कारण आम जनतेला याच्यातलं काहीही माहिती नाही साहेब आणि मीडियावाल्यांना सुद्धा माहिती नाही. आता मीडियावाले सुद्धा घाबरतात. तर माझं एवढं म्हणणं आहे का मीडिया तर हे देश जनतेसाठी, आम जनतेसाठी मीडिया आहे ना, तर आम जनतेसाठी जर मीडिया आहे तर मग मीडियावाल्यांना घाबरायचं कारण काय? याचा अर्थ असं होतं की बुवा इथे काहीतरी पाणी फिरतच आहे, ते डोळ्यासमोर दिसतच आहे. हे एकमेव आहे का तुम्ही आज अं, पत्रकार मीडिया म्हणजे तुम्ही आज आमच्या बरोबर तरी फिरत आहे आणि आम्हाला आता तरी प्रतिसाद भेटत आहे साहेब. नाही तर दोन हजार अकरा पासून तर आतापर्यंत आम्हाला कोणीही दाद दिला नाही. आणि आता कलेक्टर साहेब म्हणतात की बाबा हे सगळं तुमचंच आहे. साहेब कशावर न सांगायचं हे तुमचंच आहे असं, आमचं आहे असं, कारण हे तर सगळं अं, तो विपिनभाई मंगलदास चोखावाला म्हणतो की बाबा आमचं हे लिंक असते म्हणे, लिंकवर चालतं. तर ठीक आहे, लिंकवर चाललं, आम्हाला त्याच्याशी काही गम अफसोस नाही. पण आमचा जो हक अधिकार आहे आणि आम जनतेचा हक अधिकार आहे तो तर तुम्ही आमच्या अं, ग्रामपंचायत असो, नगरपालिका असो, महानगरपालिका असो का तुमचे हे अं, रीतीप्रथा रूढीप्रथा ग्रामसभा असो, हे सगळीकडे पहिल्यापासून मेन्शन आहे. तर मग ते मिळायला पाहिजे. पण साहेब माझं एवढंच म्हणणं आहे की बाबा आम जनता आंधळी नाही, आम जनता बहिरी नाही, आम जनता मुकी नाही. फक्त कुठे चुकलंय अं, तुमचं संविधान land revenue rules treasury rules प्रमाणे आपले जे कलेक्टर आहे, कलेक्टर नंतर तुमचे ज्युडिश ज्युडिशियली ज्युडिशियली तुमचे जज आहे आणि वकील आहे, हे सुद्धा उडाउडीचे उत्तर देतात. तर याला माझं असं म्हणणं की बुवा हे उडाउडीचे उत्तर उत्तर देण्यासाठी डिग्री मिळालेली का यांना? डिग्री तर आम जनतेसाठी दिली गेली. मग हा जो सॅटेलाइटवरनं जो काय कार्यक्रम चाललाय, सॅटेलाइटवरनं, तर सॅटेलाइटवरनं जो कार्यक्रम चाललाय तो पण तो आम जनतेचाच आहे. तर हा रेव्हेन्यू जो आहे साहेब, रेव्हेन्यू हा land revenue rules treasury rules प्रमाणे हा आम जनतेचा आहे रेव्हेन्यू. तर हा जनतेला तर भेटत तर नाहीच, पण वरून तलाठी ग्रामसेवक हे तर काय म्हणणार.
माझा प्रश्न कळाला नाही सर, तुमच्या मागण्या काय, याच्या पुढे काय करणार?
हा, याच्या पुढे आम्ही हेच करणार आहे की बाबा पूर्ण देशामध्ये मीडिया समोर आणणार आहे. आणि जर मीडिया समोर नाही आणलं तर मग असं समजून घेणार की बाबा मीडिया सुद्धा बिकाव असं. पण त्याच्यामध्ये हे जे आमचे जे मीडिया आले हे बिकाव नाही हे आम्हाला डोळ्यासमोर दिसून आलं. कारण दोन हजार अकरा पासून तर आतापर्यंत आमच्या बरोबर ह्यांनी प्रतिसाद दिला आणि मीडिया समोर आम्ही जेव्हा आलो तेव्हा लोकांना कळालं की बाबा हे खरोखर भारत सरकार आहे आणि भारत सरकारचा हक अधिकार आहे, पण तो अधिकाऱ्यांकडनं भेटत नव्हता. तो आता कसं तरी करून मीडिया समोर आल्यावर आम्हाला हे सगळं अधिकार भेटत आहे.
तुम्ही बघू शकता भारत सरकार हे अत्यंत जुन्या पद जुन्या वेळापासून कार्य करत आहे. हे जवखेडा गावामधील या महिला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहे, युवक देखील आहे. आपकी जय अशी जी संघटना आहे, भारत सरकार कुटुंब परिवार हा अ- अनेक ठिकाणी ब- या संदर्भामध्ये शासनाला देखील माहित नाहीये. गावगाड्यांमध्ये देखील अनेक लोकांना भारत सरकार कुटुंब परिवार याच्या संदर्भात अभ्यास नाहीये. आपल्यासोबत जे गावित दादा होते त्यांनी आज चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्यांची अ, म्हणणं मांडलंय आणि असे स्तंभ ते प्रत्येक अ, भारतामध्ये पूर्ण देशामध्ये उभारण्याचं त्यांनी आज या ठिकाणी वरून अ, संपूर्ण कार्यकर्त्यांनी अ, भूमिका घेतली. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सह जॉनी पवार, डी चोवीस तास पूर्ण चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.